पाणी तुंबलं सगळं, दुसऱ्या पायरीला पाणी लागलं आमच्या वाट्याच्या. सापांचा ते त्रास आहे इथं, ते मच्छर हे सगळं रात्रभर जागी होतो, पाऊस होता तर. हे बसचं होऊ राहिलं डिपू, त्याच्यामुळं आमच्या नाल्याचं पाणी 2 वर्षानं त्रास आहे आम्हाला. कवर त्रास सहन करायचा येऊ.
तुम्ही याबाबत काही निवेदन वगैरे काही दिलेलं आहे का?
त्याच्या आधी हा दिलेलं आहे ना, दिलेलं आहे. आता नगरसेवक ते येऊन गेले, त्यांना बी पाहून गेले, ते म्हणले तुम्ही करा. हा फोटो काढून नेते, काही करीत नाही. आता आमचे लहान लहान लेकरं आहे, साप वगैरे आम्हाला भे वाटणार का नाही? काय करायचं?
काय नाव तुमचं?
कविता राजू मोरे.
मध्ये हा जो पाठीमागचा जो भाग आहे, हे तर नालाचा भाग राहिलेला आहे, पण स्मार्ट सिटीचं जे ऑफिस बनलेलं आहे त्यापासून 2 वर्षापासून हे पाणी थांबून दिलेलं आहे. आज रोजी 2 वर्षापासून जसं आहे तशी परिस्थिती कंटिन्यू पावसाळ्यात असते. पूर्ण कॉलनी और बाकीचे नागरिक नागरिक या गोष्टीतून त्रस्त आहे. याचे निवेदन भरपूर वेळा आम्ही महानगरपालिका, नगरसेवक आणि स्मार्ट सिटीच्या या ऑफिसवाल्यांना दिलेलं आहे, पण त्यांनी कोणत्या प्रकारची कारवाई आजपर्यंत केलेली नाही.
या कार्यालयाचं काम कधीपासून सुरू आहे? म्हणजे हा त्रास आताचा आहे का पूर्वीपासूनचा आहे?
हे कार्यक्रम 2 वर्षापासून चालू आहे.
तर हा त्रास तुम्हाला किती वर्षापासून?
हा त्रास हे 2 वर्षापासून झाला. जेव्हा यांचं काम सुरू झालं तेव्हापासून हे त्रास आहे. तर हा कंटिन्यू नाला आहे, याची नोंद पहिल्यापासून आहे.
मग याबाबत कारवाई सुरू नाही झाली का काम?
नाही, आजपर्यंत नाही झालं.
काय नाव आपलं?
योगेश नारायण.
झाल्यामुळं की खूप त्रास झाला आहे आम्हाला. 2 वर्ष जसं काम झालं तसं त्यांना डायरेक्ट नाला बंद करून टाकलेला आहे. आम्ही ह्या नाल्यावर बी किती वेळेस हे केलं, तुम्ही हे डिपो करता आहे, पण ते आमची सोय करा पाणी काढायची, पण तरी नाही कोणी काही उचललं याच्यावर. आणि त्याच्यामध्ये पाणी तुंबलंच असतं, तिथं पुरं पॅक करून टाकेले त्यांनी. कारण की पुरं नागरिक हे करून बी तर काही फरक पडला नाही त्या लोकांना. नगरसेवक असो, सगळ्याला सांगून बघितलं आम्ही, कोणीच काही नाही केलं आतापर्यंत.
झालं तेव्हापासून आम्हाला हा त्रास सुरू झाला. ज्यावेळेस ते जे नाला बंद करत होते तेव्हाच आम्ही अडवण्याचा प्रयत्न केला त्यांना, पण तरी पण त्यांनी काही ऐकलं नाही. कारण हे पाण्याची सोय करा, नाला असताना सुद्धा नाला दाबला आणि त्याच्यावरती बांधकाम केलं, त्यामुळे हे पाणी थांबलं गेलं. आणि त्याच्यामुळे मच्छर, हे साप वगैरे समजा बाकी मुलांना वगैरे त्रास होऊ लागला.
त्याच्यामुळे पान कोंबड्या आल्या.
हा, पान कोंबडे होऊ लागल्या, घराच्या भिंतीत पण पाणी पाठीमागून घुसू लागलं.
तर आपली काय मागणी आहे?
हे नाला सरळ करून द्यावा आणि पाणी काढून द्यावा हे.
काय नाव आपलं?
श्रीमंत विनायकराव कुबेर.
काल रात्री जो पाऊस झाला त्या पाण्यामुळे संपूर्ण गोकुळनगरचा जो भाग आहे तो पूर्ण एक तलाव तिथं तयार झालेला आहे व त्यामुळे काय झालं, एक दोन गल्ल्याच्या पूर्ण नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेलं. हा प्रश्न गेल्या 2 वर्षापासून त्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जे बस डेपोचं काम चालू आहे त्या बस डेपोच्या ठेकेदारांना संपूर्ण बांधकामासाठी खोदून तिथं पूर्ण माती टाकली व त्यामुळे तिथे पूर्ण पाण्याचा जो स्लोप आहे ते पाणी त्या स्लोपनं उतरत नाही व पूर्ण पाणी तिथं साचतं. याआधी सुद्धा आमचे संबंधित या वार्डाचे नगरसेवक यांनी वारंवार तिथे पाठपुरावा केला. तर मी स्वतः सुद्धा आपले आमदार माननीय प्रदीपजी जयस्वाल साहेब यांच्या मार्फत स्मार्ट सिटीचे जे अधिकारी इम्रान म्हणून त्यांना स्वतः पत्रव्यवहार केला, परंतु याच्यातून त्यांनी काही साध्य केलं नाही व जो नागरिकांचा त्रास आहे तो त्रास तो कंटिन्यू त्यांनी ठेवला. हा त्रास जर असाच राहिला तर या नागरिक जे साथीचे दुखणे चालू आहे या दुखण्यामुळे हे नागरिक अत्यंत आजारी होतील व जी रहदारी आहे ती संपूर्णपणे बंद होईल. हा जो स्मार्ट सिटीचा जो गलथान कारभार आहे या कारभार कुठेतरी थांबला पाहिजे. हा स्वतः आमचे सन्माननीय नगरसेवक सुरे साहेबांनी अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांना बोलून आम्ही दोघंही जवळपास 3 ते 3.5 तास तिथं भर पावसामध्ये झटत होतो, पण त्या गलथान कारभारामुळे, स्मार्ट सिटीच्या गलथान कारभारामुळे तो पाण्याचा प्रवाह आम्हाला काढता आला नाही व महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे अधिकारी सुद्धा बेजार होऊन तिथून चालते झाले. त्यामुळे मी आपल्या मार्फत आपल्या माध्यमातून माननीय प्रशासकाला एवढीच विनंती करतो की आपण पेपरला जाहिरात.
सीताराम सुरे, माजी नगरसेवक, सुरेवाडी, वार्ड नंबर 8. मी गेल्या 2 वर्षापासून आस्तिक कुमार पांडे साहेब आपल्या महानगरपालिकेचे प्रशासक असताना तेव्हापासून गोकुळनगर या भागामध्ये जो स्मार्ट सिटीचं बस डेपोचं काम चालू आहे, त्या बस डेपोच्या कामामुळं आमच्या या भागातील गोकुळनगर असेल, सुरेवाडी असेल, मयूर पार्क असेल, भगतसिंग नगर असेल, या भागातलं सर्व पाण्याचा प्रवाह त्या स्मार्ट सिटीच्या बस डेपोच्या कामामुळं बंद झालेला आहे. आणि नैसर्गिक प्रवाह बंद झाल्यामुळं आमच्या त्या भागातील नागरिकांच्या, गोकुळनगरच्या नागरिकांच्या काल रात्री पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्यामुळं त्या 2 गल्ल्यांमध्ये नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी गेले आहे. माझी एक विनंती आहे साहेब, आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो की गेल्या 2 वर्षापासून मी पाठपुरावा करत आहे. माझे नागरिक माझ्या सोबत आहे, तिथले स्थानिक नागरिक सुद्धा सोबत आहे, पण महानगरपालिकेचा प्रशासक असो की स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी असो, यांनी आतापर्यंत जर लक्ष दिलं असतं तर आमच्या नागरिकांना त्या पाण्याच्या पासून अडचण निर्माण नसती झाली. माझं एक एवढंच म्हणणं, 27 तारखेला मी आता माननीय प्रशासक साहेबांना यांना पत्रव्यवहार केला, त्यांना सांगितलं की भाऊ पावसाळी दिवस आहे, आता याच्यानंतर तुम्ही जर लवकरात लवकर तिथं काम केलं तर आमचा या पावसाच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि नागरिकांना ते आरोग्याला धोका निर्माण होणार नाही. पण माननीय प्रशासक साहेबांनी मग आता 8 दिवसापूर्वी काम चालू केलं, पण आता नेमका पावसाचा दिवस असल्यामुळे त्या पावसाच्या पाण्यामुळे एवढा मोठा मातीचा ढिगार आहे तिथं आणि सर्व नैसर्गिक प्रवाह बंद झाल्यामुळे तिथल्या नागरिकांना खूप आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे.